म्हण, my name is Ovi. My father name is Ajinkya. My mother name is Dhanashree. Okay, आता JCB दाखव, कुठं आहे JCB? आता सायकल दाखव, सायकल ठेवते. Cycle, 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 cycle पायाविषयी बघ. सायकल, ते वाघ झाला. सायकल दाखव, सायकल. ओके, गाडी दाखव, गाडी, फोर व्हीलर गाडी. ओके, आता वाघ दाखव, वाघ, वाघ. ओके, बावलं दाखव, बावलं, तुझा बावला, टेडी बावला. ओके, हां, डन. आणि मला सांग, तू काय करतेस आता? तू खेळालीस काय? ओके. आणि तुमचे बाबा कुठे आहेत? कामावर गेले? ओके. ओवी, वन म्हण, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10. ओवी, अ म्हण, अ, आ, ई, ई, उ, उ, ए, ऐ, ओ, ओ, औ, अम, आहा.